कारभार हा तिथल्या लोकप्रतिनिधीमार्फत चालवला पाहिजे. कारण तिथे प्रशासन आज ठेवलं तरी काही हरकत होती का? कामं होत होते, पण लोकांच्या मर्जीप्रमाणे कामं झाली पाहिजे. म्हणून लोकशाहीमध्ये आपण निवडणुका घेतो आणि तिथे लोकप्रतिनिधी निवडतो. सगळे लोक जाऊन तिथे कारभार पाहू शकत नाही, म्हणून एक सिम्बॉलिक पद्धतीने एक नगराध्यक्ष आणि त्यांची नगरसेवकांची टीम तिथे बनवली जाते आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून या नगरपालिकेला ओळखलं जातं. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांना मोठ्या प्रमाणात अधिकार दिले गेले. मी वारंवार सांगतो की पूर्वी जी ही कामं जी आहे ही सगळी शासनापर्यंत जायची मंजुरीला. म्हणजे एखादी ते रस्ता मंजूर करायचा झाला नगरपालिकेत तरी तो इथलं सँक्शन होऊन कलेक्टरकडे जाणार, कलेक्टरकडून मग आयुक्ताकडे जाणार, आयुक्ताकडून मग तो मंत्रालयात यायचा, मंत्रालयातून सँक्शन झाल्यावर त्या रस्त्याला मंजुरी मिळायची. म्हणजे आज जर त्या रस्त्याला इथे शंभर रुपये लागत असले तर तो मंजूर होता होता तो रस्ता दोनशे रुपयाचा होऊन गेलेला असायचा इथे, आणि मग कामं करायला अडचण यायची. म्हणून मग केंद्र सरकारने त्यात बदल केला की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून घोषित करून याला स्वतंत्र अधिकार दिले की इथेच निर्णय घ्या तुम्ही, रस्ता मंजूर करायचा तर इथेच करा, इथेच अधिकार देऊन टाकले. सीओला अधिकार देऊन टाकले ते एक पर्टिक्युलर अमाऊंट पर्यंत, त्याच्या वरची अमाऊंट असली तर मग ती कलेक्टरकडे जाते. पण कशासाठी केलं हे की काम जलद गतीने व्हावं, इथले अधिकार इथे देऊन काम पटकन मार्गी लागावे म्हणून नाही आहे. ही निवडणूक असते जे आपण लोकल म्हणतो ना वाटर गटर वेटर, त्याची ही निवडणूक आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आतापर्यंत आम्ही शिव्या खायचो, अरे इथे स्वच्छता होत नाही, इथे गटर होत नाही, कितीदा सांगून व्हायचं लोकांना की हे नगरपालिकेचं काम आहे, नगरपालिकेचं काम आहे. परंतु आता ही खरी निवडणूक आहे, जे तुम्हाला दैनंदिन कामं लागतात त्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूकमध्ये आता बरेचसे सगळे मुद्दे निघत राहतात. मी बरेचसे सगळे पाहत राहतो, मी काही तिथं रिॲक्शन दिले नाही, पण भारतीय जनता पार्टीने शिकवलं आपल्याला की कामाचं उत्तर द्यायचं, काम करायचं आणि उत्तर द्यायचं. कोणी काही आरोप करत राहा, पण काही काही आरोपाचं खंडन करणे आवश्यक असतं. इथे काही काही लोकांनी खूप दाखवलं की मी भारतीय जनता पार्टीचा आहे, माझा जीव गेला तरी भारतीय जनता पार्टी सोडणार नाही. सोडले ना, जीव दिला का नाही दिला. मी राखालवरती घेईन, मी आखाड्याला घेईन, मी गोळ्या मारून घेईन, मला माहिती होतं काहीच करणार नाही, काहीच करणार नाही मला माहित होतं. सगळ्या नुसत्या धमक्या होत्या, नौटंकी होती. शेवटी कामाची पद्धतच तशी आहे नौटंकीपणाची. काय दिलं नाही पार्टीने, काय बोललं की आम्ही काय सतराचे दूध जाते का, हे करायचं का, ते करायचं का. सिनेटवर नेमणूक केली, त्यांच्या आईला ग्रामपंचायत सदस्य केलेलं होतं, बरोबर आहे नाही, यांना नगराध्यक्ष केलेलं होतं, तरी होता पार्टीने काय केलं, पार्टीने काय केलं.
गट नेता होते, प्रदेश उपाध्यक्ष, काय काय पदं दिलेली आहे. आणि एवढं सगळं केलं नाही म्हणजे पार्टीने काय काय केलं. आता हे पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या, आता नाथा भाऊ नाही पण आता भाऊपासून भारतीय जनता पार्टीचं काम करता आहे की नाही. आता कितीतरी लोक असे जे गेले आणि परत आले. दूध संघामध्ये नाथा भाऊच्या विरोधाच्या पॅनलमध्ये सोबत राहिले भारतीय जनता पार्टी सोबत. अजून काय करायला पाहिजे? काही आरोप करत राहायचे की इथे त्या बंगल्यावर गेले, तिथे तिकडे एकदाही गेले नाही. तेव्हापासून तर एक प्रकारे खळाच फुटलाय मध्ये की ते नाथा भाऊ मला तर मध्ये कुठेतरी भेटलं, सांगलं की आता मी ते विरुद्ध प्रचार करणार आहे. हरकत नाही, त्यांच्या पक्षाचं काम करतील ते, पण लोकांच्या मनामध्ये संभ्रम टाकायचं काम इथे केलं जातं. त्यांना आपण लोकांना सांगितलं पाहिजे की यांच्यासारखं आमचं नाहीये काही, जे एकदा ठरलंय ते ठरलंय. इथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण त्यांना तिकीट दिलेलं आहे. एक नवीन महिला आहे, तिला संधी आपण देतोय. आता खरं तर महिला राज आहे, तुम्ही सगळ्या महिलांच्या सगळ्या लाडक्या बहिणी जशी आमची लाडकी बहीण आहे ती. आता लाडक्या बहिणीची पुढे नाही करायचं, कोणाला करायचं? नगरपालिकेची निवडणूक ही बजेटची निवडणूक आहे सारखं समजा तुम्ही, की जसं घर चालवताना तुम्ही सगळ्या गोष्टींचा अंदाज काढता की या महिन्याचा पगार इतका आहे, त्याच्यातलं इथे अन्न धान्य भरायचं त्याला इतके पैसे लागणार आहे, मुलाचं शिक्षण आहे त्याला इतकं, बचत इतकी करायची, काही पुढची प्लॅनिंग करायची असेल त्याचे इतकेच ठेवायचे. तसं नगरपालिकेमध्ये स्वतंत्र बजेट बनतं, त्या नगर बजेटनुसार सगळ्या आखण्या केल्या जातात. खूप मोठा कारभार आहे नगरपालिकेचा आणि इतके कामं आपल्या शासनाच्या माध्यमातून इथे झालेले आहेत. पूर्वी तर सगळे रोड चांगले केले होते, आपण मध्ये पाईपलाईन टाकल्यावरून बरेचसे रोड खोदले गेलेले आहेत. पण सगळे रोड कोण करू शकतं इथे? निधी कोण आणू शकतं? आपण आणू शकतो, भारतीय जनता पार्टी आणू शकते. सरकार कोणाचं आहे आता? भारतीय जनता पार्टीचं सरकार. आमदार कोण आहे? भारतीय जनता पार्टीचा. खासदार कोणाचा आहे? भारतीय जनता पार्टीचा. सगळे कामं केलेले आपल्या सरकारने केले. कोणी किती टिमकी वाजवू द्या, मी केलं मी केलं मी केलं म्हणजे काय तुझ्या खिशात केलंय का? भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं म्हणून सगळं झालेलं आहे. आपल्या सरकार होतं, आम्ही स्वतः मिटिंगा घेतलेल्या आहेत तिथे. किती काही सांगू द्या, आम्ही स्वतः मिटिंगा घेतल्या, आमचं नावच येत नाही. मीच करून आणलं, मीच करून आणलं. ऐकतो कोण? आमदार खासदाराशी कोणाचं ऐकलं जातं का सरकारमध्ये? तिथे काही जर मिटिंग घ्यायची झाल्या तर मिटिंग आम्हालाच घ्यावी लागते. आदरणीय गिरीश भाऊंनी पाण्याचं रिझर्वेशन मंजूर केलं, स्कीम मंजूर करताना मी होतो, तेव्हा रणजित पाटील हे नगर विकास मंत्री होते, त्यांच्याकडे मी स्वतः मिटिंग लावली होती या पाणी पुरवठा योजनेसाठी. आणि आता ती वाढीव पॉवर जी मंजूर करायची होती, स्वतः माझ्याकडे आले होते की वाढीव पॉवर मंजूर करत नाही, मागचं बिल बाकी आहे म्हणून. मी स्वतःवरती बोलून त्यांच्या समोर बोलून केलं होतं, पण त्याबद्दल काही भेट करून म्हटलं मला नौटंकी जमत नाही.
झाल्यानंतर जे काय करत परस्पर जसं लोड मंजूर झाला तसे गेले परस्पर तिकडे काय उद्घाटन करत बसले, काय करत बसले, ते मंजूर करायचं आम्ही, शोबाजी तुम्ही करत बसायची, लोकांना दाखवायची की आम्ही केलं सगळं. हे सगळी नौटंकी काही आपल्याला चालणार नाहीये. जे खरं आहे ते खरं करत राहायचं. आपण या लोकांपर्यंत पोहोचलो, काही अन्याय बिन्याय झाला नाही, सगळं काही दिलेलं होतं, काय केलेलं होतं. दर्यामध्ये भीक भीक मागितली, मागितली की भीक भीक मागितली, लोटा बिटा घेऊन काय मटका घेऊन भीक भीक मागितली. काय तर पहिल्यापासून धंदेच ते. हे असे धंदे करणारा माणूस पक्षाच्या विरुद्ध सांगतो, पक्षात माझं हे आहे, मी असं आहे, पक्ष आहे, पक्षाच्या विरुद्ध काय काय बोलताय, याच्या बदनामी पक्षाची होईल याचा विचार केला का कधी? अजिबात विचार केला नाही. म्हणजे त्या माणसाला स्वतःशिवाय कोणाचीही जाण नाहीये. कधीच लक्ष त्यांनी घेतलं नाही की पक्ष हा किती मोठा असतो, आपण याच्या या माध्यमातून पक्षाची बदनामी करतोय हे अजिबात त्यांनी लक्षात घेतलं नाही. स्वतःची कार आहे, बाईक आहे, बुलेट आहे, एवढं मोठं घर आहे, काय काय शेती आहे. हा एक एक नंबर घ्यायला पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये मोजले आणि तो म्हणतो माझं काहीच नाही आहे, मला हे द्या. म्हणजे लोकांना मूर्ख बनवण्याचा धंदा करता येते. त्याच्यामुळे कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आपण लोकांना ठणकून सांगायचं की काय केलं याने, याने काय भुका कमवलं, हे केलं नाही, कशातून आलं एवढं सगळं. आणि कोणी म्हणजे आता मुलांनी माझं अजून निवडणूक लागली तेव्हा सांगू कोणाकडनं काय घेतलं काय केलेलं नाही. आमच्याकडे काही येत नाही का? सगळे सगळं काही येतं. हे काही सगळं खोटं बोलायचा धंदा आहे. राजेंद्र चौधरींनी पण सांगितलं की मला अशी ऑफर दिली होती, तशी ऑफर दिली, त्यांनी अर्धवट सांगितलं. त्यांनी स्वतः ऑफर दिली होती की मी भारतीय जनता पार्टी द्यायला तयार आहे, की मला नगराध्यक्ष करा. सगळ्यांची चर्चा झाली होती, सगळ्यांना सांगून की बाबा तो भारतीय जनता पार्टी देतो नगराध्यक्ष करायचं का. त्यावेळेस नाथाभाऊ होते, त्यांनी नाही सांगितलं. आणि त्यावेळेस यालाच करायचं होतं, पण याला काय घाई इतकी. आता ठीक आहे, मागणी तर करतच असतो की मला शेवटपर्यंत. तर त्यावेळेस रोहिणीताई जावळेची मागणी केलेली होती, फायनल काहीच केलेलं होतं. तर त्याची घाई इतकी की विरोधी पक्षाच्या नगरसेवकाला घेऊन टाकलं आणि नगराध्यक्ष घेऊन गेलं. त्या पक्ष समाधान आहे का तेव्हा? जो माणूस विरोधी पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन सत्तावर बसतो याचा अर्थ तो फक्त सत्तेसाठी काहीतरी करत असतो, त्याला सत्तेशिवाय काही नको असतं. पक्षापेक्षा तेव्हा काहीच फायदा नाही. आणि तेव्हा राजेंद्र चौधरी हे राजेंद्र विश्वनाथ चौधरी राजेंद्र विश्वनाथ चौधरी हे मला बोलले होते की तुम्ही जर मला नगराध्यक्षपद देत असाल तर मी भारतीय जनता पार्टीत येतो. आम्ही विचार करून सांगू म्हणून सांगितलं. मी शेवटच्या क्षणी जेव्हा याने असं केलं तेव्हा मग मी त्यांना बोललो होतो, ही गोष्ट खरी आहे की बाबा तू भाजपात ये आम्ही तुला करतो, पण असं नाही की असं उठून त्याला सांगितलं होतं त्यांना. ही गोष्ट खरी आहे.
ते येणार होते म्हणून त्यांना नावं सांगितलं होतं. आता आपण आज पक्ष वाढवतोय की नाही वाढवतोय, जे जे चांगले लोक त्यांना आम्ही पक्ष घेण्याचा प्रयत्नच करतोय. सगळ्या महाराष्ट्रातच हे चाललंय. अजित पवार गटातही तेच होत आहे, शिंदे गटातही तेच होत आहे. जे जे त्यांना वाटतंय चांगले लोक स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी घ्यायची, ते सगळीकडे पक्षामध्ये त्यांना प्रवेश दिला जातोय. म्हणून त्यावेळेस आम्ही प्रयत्न केला की वरणगावमध्ये ताकद वाढेल, त्यावेळेस अजून आपली शक्ती मोठी होईल. आणि आजही आपण अशा लोकांना घेतो ज्याच्यामुळे आपल्या भारतीय जनता पार्टीला फायदा होईल, अशा लोकांना आपण प्रवेश देतोच आहे. आणि म्हणून काही कोणाचं न्यूनगंड बाळगायचं नाही की असं झालं होतं का, तसं झालं का. तुम्ही वरणगावमध्ये पुढच्या काळामध्ये सगळ्या सभा एखादी सभा तर घेऊच आपण, त्यावेळेस कोण काय कोणी काय केलं परत सांगेल एकदा मी. पण एक असं की आपण काहीही चुकीची कामं केलेली नाही, कोणाचा हक्क मारून आपण काही कोणाला देत, देत नाहीये. ज्याचा जो हक्क आहे त्याला तो आपण देतोय. आता सगळ्यांनी कामाला लागायचं आहे, प्रत्येक वार्डामध्ये जायचं आहे. आपणच असा एक पक्ष आहे की सगळ्या जातीच्या लोकांना तिकीटे दिलेले आपण. तुम्ही तिकीट पहा आपल्या कोणाला, तुम्ही जर यादी पाहिली सगळ्या जातीच्या लोकांना तिकीटे दिले. इतका आरोप करत होते माझ्यावर की लेवा पाटील समाजाला घेतो, फक्त लेवा पाटील समाजाला घेतो, तुम्ही तिकीट पहा कोणाला. सगळ्या सगळ्या टोटल जातीच्या लोकांना आपण तिकीट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता प्रत्येक समाजाला देऊ शकतो असं नाहीये, पण तुम्ही तिकीट जर पाहिले तर मॅक्सिमम सगळ्या समाजाचा जे जे मेजर समाज आहे इथे सगळ्यांना आपण सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळे समाज आपल्या बरोबर आहे. सगळ्या समाजांना माहिती आहे की इथे विकास जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच होऊ शकेल. दुसऱ्या कोणत्या पार्टीचा नगराध्यक्ष झाला किंवा त्यांची मेजॉरिटी आली, निधी आणणार कुठला, कोण पाठपुरावा करणार? आणि वरणगावची स्थिती अशी आहे, किती वसुली आहे, किती वसुली वरणगावची? तुमच्या वसुलीवर नगरपालिकेला काहीच कारभार चालू शकत नाही. काही पगारासाठी पण पैसे नाही, पगारही होऊ शकत नाहीये. इतकी म्हणजे जास्त जी भरती आहे, पगार सुद्धा लोकांचा इथे होऊ शकत नाही या पूर्ण वसुली होत नसल्यामुळे. त्याच्यामुळे नगरपालिकेला शिस्तच नाहीये, ती शिस्त आणावी लागणार. त्याच्यासाठी बॉडी आपली असणे आवश्यक आहे. लोकांच्या अपेक्षा या असतात की आपल्याला सगळी कामं झाली पाहिजे, कामं व्हायची असतील तर निधी लागतो, गावाला शिस्त लागते. त्याच्यासाठी बॉडी चांगली असली तर बॉडीने हा विचार केला पाहिजे की आम्हाला गावाचा विकास करायचा आहे. त्या दृष्टीने एक चांगले सगळे सक्षम उमेदवार आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे आपल्या घराचा नाही आपल्या शहराचा विचार करतील, आपल्या प्रभागाचा विचार करतील, असे सगळे लोक देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपण सगळ्यांनी घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येक जाती धर्माच्या लोकांच्या सोबत जायचं आहे, त्यांच्या घरी जाऊन त्यांना समजावून सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, सबका साथ सबका विकास, सगळ्यांना घेऊन चालणारी आपली पार्टी आहे. सगळ्यांचं कामं केली जातात इथे, कुठल्याही जाती धर्माच्या लोकांना आपण सोडत नाही, कामाच्या बाबतीत तर करू. आणि हे जे आता प्रभागाची निवडणूक आहे, नगरपालिकेची निवडणूक आहे, याच्यात काही उधारच्या गोष्टी येत नाही. याच्यात नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही लोकल कामं करायची आहे ती नगरपालिकाच करू शकते. आणि म्हणून नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासाठी खरं तर चांगलं शक्ती प्रदर्शन तुम्ही केलेलं आहे. मला म्हणजे आम्ही रिपोर्टही घेत असतो कितीतरी. आता नगराध्यक्ष सात आठ आठ उभे वाटतं नगराध्यक्ष पदाला, आठ नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि वीस एकवीस नगरसेवकाच्या पदासाठी एकशे सत्तावन्न काहीतरी अर्ज आहे. हा नव्वद वाढला तेच ना, म्हणजे एकवीस नगरसेवकांनी नव्वद म्हणजे एकशे शंभरच्या वर काहीतरी मागे एकशे अकरा का काहीतरी तो काहीतरी हे फॉर्म मागे, म्हणजे इतके इथे इच्छुक आहे. याचा अर्थ काय होतो, इच्छुक लोक इतके प्रत्येकाला तिकीट देता येतं का? प्रत्येकाला देताच येत नाही. आता एवढा असला कितीतरी लोकांनी माघारी घेतल्या, ही लोक इच्छुक होते. लोकशाहीमध्ये पुन्हा सांगतो, काही तिकीट मागणं हे काही वेळ नसतं. प्रत्येकाला असं वाटतं की मी सेवा करू शकतो, माझ्या वार्डात मी चांगलं काम करू शकतो, आनंदच असतो त्या गोष्टीचा. पण काही काही तर असे असतं की ते गल्लीतल्या चार पाच लोकांनी उचकवलं की झाला भाऊ नाही, मी आता एकदम पक्का आहे, लोकांनी मला सांगितलं मी निवडूनच येणार. डिपॉझिट जप्त होते त्याची, पण त्याला लोकांनी सांगितलं की तू लोक हवा भरून देतात. इथे निवडणुकीमध्ये लक्षात ठेवा, मतदारांना गृहीत धरून चालायचं नाही कधीच, की नाही आपलेच आहे. मतदार अतिशय हुशार असतात, शहाणे असतात, कोण काम करतंय, कोणता पक्ष आहे, कोण निधी आणू शकतं, कोणाचं वरती चालतं, या सगळ्या गोष्टी विचार करून लोक विचार करत. मतदार काय असं करत नाही, सरकार अशीच बदलत नाही. इतके वर्ष काँग्रेसचं सरकार होतं ते असंच बदललं नाहीये. लोकांनी विचार करून करून जशी जशी पिढी बदलत गेली तसं हे सरकार बदलत गेलं. जशी जशी नवीन पिढी आली त्या नवीन पिढीला हे लक्षात आलं की मागच्या सरकारने देशाला काय त्रास दिलाय, काय कामं झाली नाहीये, मागच्या सरकार कसं सगळं देशासाठी घातक होतं. हळूहळू जसं हा सोशल मीडिया स्ट्रॉंग झाला तसं तसं सगळ्या नवीन पिढीला हे कळत गेलं, सगळ्या नवीन पिढीच्या समोर सगळं आणलं गेलं आणि त्या नवीन पिढीला लक्षात आलं की देश वाचवायचा असेल तर भारतीय जनता पार्टी हीच अशी सक्षम पार्टी आहे जी देश वाचवू शकते. आणि म्हणून हळूहळू पूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं जाळं पसरलं. आज सगळ्यात मोठी पार्टी म्हणून जगामध्ये आपलं भारतीय जनता पार्टीचं नाव आहे. ती पार्टी आपल्याला तिकीट देते, लक्षात ठेवा, जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे ती पार्टी तुम्हाला तिकीट देते. याचा अर्थ तुम्ही समजा तुम्ही भाग्यवान आणि त्या भाग्यवान पार्टीचे तुम्ही मेंबर होणारे आहात. मला अपेक्षा आहे की सगळेचे सगळे मेंबर आपल्या निवडून येतील, सगळेचे सगळे. फक्त व्यवस्थित प्लॅनिंग, जिथे जोड दिली तिथे एकमेकांची कोण जोडी करायची नाही, तिथे एकला आपलं आपलं मला ते एकटं द्या असं केलं की तू पण गेला नाही तो पण गेला, असं अजिबात करायचं नाही. दोघांची साथीच दोन्ही जोडी जी ती दोन आणि एकवीस मध्ये तीन, सॉरी दहा नंबर मध्ये तीन, आपल्या तिन्हीचे मत आणि नगराध्यक्ष मत. तुमचं नगराध्यक्ष आल्याशिवाय काहीही महत्व नाही तुमच्या निवडून यायला.
नगराध्यक्ष डिसिजन घेत असतो, त्याच्यामुळे मी आला तरी बस झालं, कामं होत नाही. तुमचे नगराध्यक्ष असल्याशिवाय तुमची नगरपालिकेमध्ये काही चालणार नाही. म्हणून नगराध्यक्ष आणि आपल्या प्रभागात जे काही जोडी दिली शिंदे सगळ्यांनी इमानदारीने जर काम केलं तर आपल्या सगळ्या सीट निवडून येऊ शकता. समोरचे सगळे बरेचसे लोक उभे आहेत, आपण काही कोणावर जहरीली टीका करायची नाही. शिवसेना आपला वरती युतीचा पक्ष आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर अशा टीका करायच्या नाही. वैयक्तिक तुमचं काय असेल तेवढंच, पक्ष लेवलवर त्यांच्यावर टीका करता कामा नये. कारण शेवटी वरती नंतर आपली युती असल्यामुळे पुन्हा तिथे असं वाद नको व्हायला की तिथे अशा टीका केला तशा टीका केला. म्हणून अशा प्रकारच्या टीका कोणी करू नये. कार्यकर्त्यांनाही विनंती आहे की तशा प्रकारच्या टीका कोणी करू नये. तुमच्या नगरपालिका लेवलचं जे असेल तेवढंच बोलायचं, वरती काही आपण त्यांच्याशी भानगडी करायचं नाही. त्यांनाही समजून सांगितलं की आपण ही मैत्रीपूर्ण लढत आहे त्यांच्याशी, आपली युती असल्यामुळे त्यांच्याशी मैत्रीपूर्ण लढते सगळ्या ठिकाणी. पण त्यांनी ऐकलं नाही काही, आपण युती काही कारणास्तव फिसकटली, परत हसतो त्याच्यामुळे युती तुटली म्हणून
बंडखोर पे टीका कर सकते ना, बंडखोर पे टीका कर सकते ना, हाँ तो वही ना वही वही।
कर सकते, फंड कर सकते हैं, मैं कहाँ नहीं बोले पूर्व झाली कुठली युती झाली, पण काही हरकत नाही. आपला टीका केली जाते ना की मुस्लिम लोकांना सोबत घेतली, शिवसेना असतो तुम्ही साजिद केली युती तुटली, म्हणजे सीट तुटली गेली आता. कारण आमच्या सोबत राहणारा माणूस आहे, आमच्या सोबत आलेला माणूस आहे, आम्ही कसं काय त्याचं सोडून द्यायचं. आपण सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेतलेला इथे आणि सगळे मिळून एक अशी ताकद तयार झाली आहे तुमची आता की या वरंधामध्ये नेहमी नेहमी तिची कटकट असते ना की माझ्याशिवाय काय नाही, माझ्याशिवाय काय नाही, काय नाही, लोकांशिवाय काय होऊ शकतं का? जिथे लोकांतिथे सगळे आहे, लोकांच्या बाहेर कोणी नाही आहे, मतदारांच्या वरती कोणीच नाही आहे. निवडून देणारे कोण आहे? मतदारच आहे, त्यांच्यावरती कोणी नसतं. म्हणून कोणी स्वतःला शहाणं समजू नये. जे काही ते मतदारच आहे. शेवटच्या दिवशी ते पेटीत काय टाकतील काही कोणाला माहिती नाही, सगळ्या बंद पेट्या आहे. मी मी म्हणणारे घरी बसून टाकले लोकांनी, म्हणून काही अजिबात लोकांना गृहीत धरायचं नाहीये. त्यांच्यापर्यंत जायचं, प्रत्येक काम आपल्या शासनाचं न्यायचं. तुमचा अजेंडा आता आज उद्यामध्ये सगळ्या, उद्या परवा मुख्यमंत्री येत आहे, भुसावळला मुख्यमंत्री येत आहे, पूर्ण जिल्ह्यासाठीची सभा भुसावळला त्यांनी एकाच ठिकाणी घेतलेली आहे. तिथे तुम्ही या अजेंडा झाला तर शक्यतो उद्याच्या उद्या तो तयार करून परवा त्यांच्या हस्ते आपण त्याचं ओपनिंग करून घेऊ अजेंड्याचं, की म्हणजे अजेंडा एकदा दाखवून द्या शहरासाठी काय काय करायचं केलेलं आपण. काही पॉईंट तुम्ही पण सांगितले, काही गोष्टी अजूनही करायच्या तुमच्या शहरासाठी, म्हणून तो अजेंडाही आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करून सगळ्यांनी चोवीस तारखेला दुपारी दोन वाजेला भुसावळला यायचं नाटा कॉलेजवर, तिथे माननीय मुख्यमंत्री आपल्याला संबोधित करणार आहे आणि पुढची दिशा आपल्याला सांगणार आहे की महाराष्ट्रासाठी नगरपालिकेसाठी त्यांनी काय काय प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे, हे सगळे आपल्याला तिथे ते सांगतील. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.